जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या गटगणांचा अंतिम आराखडा जाहीर झाल्यानंतर आता सर्वांचं लक्ष अध्यक्ष, सभापती आणि गटगणांच्या आरक्षणाकडे लागलंय. संभाव्य आरक्षण कोणते ठरणार यावरून राजकीय वर्तुळात चर्चा व कूटनीती सुरू झाली असून इच्छुकांनी आधीच फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. आरक्षण सोडतीकडे इच्छुकांचं लक्ष लागलंय. जिल्ह्यात तब्बल 9 वर्षानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत आहेत. यापूर्वी 2016 ते 17 मध्ये झालेल्या निवडणुकीनंतर निवडून आलेल्या सदस्यांचा कार्यकाळ मार्च 2021 मध्ये संपुष्टात आल्यानंतर जिल्हा परिषदेत प्रशासकीय कारभार सुरू झाला. जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आरक्षण कोणती निघते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यावेळी आरक्षणाची सोडत मुंबईत होणार असून त्याचवेळी मतदार याद्याही जाहीर होण्याची शक्यता आहे. यापूर्वी जिल्हा परिषद अध्यक्ष पदाचे आरक्षण ओबीसी महिला प्रवर्गासाठी होते. सध्याच्या 61 गट व 122 गणांच्या नव्या रचनेत गावांच्या सीमांकनात झालेल्या बदलांमुळे अनेकांचं राजकीय गणित बदललं आहे. सुरक्षित गटगणांवर इच्छुक उमेदवारांनी हालचाली सुरू केल्या असून संभाव्य आरक्षण लक्षात घेऊन कार्यकर्त्यांची मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. आगामी आठवड्यात राजकीय वातावरण आणखी तापण्याची चिन्ह आहेत. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांचं आरक्षण सोडतही लवकरच निघणार आहे. या सोडतीकडे इच्छुकांचं लक्ष लागलंय. काँग्रेसची धास्ती आणि मोर्चे बांधणी. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मजबूत पायाभूत ताकद असलेल्या काँग्रेसनं जूनमध्येच पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन निवडणूक तयारी सुरू केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत काँग्रेसचा दबदबा वाढलाय. काँग्रेसची स्थानिक ताकद आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील यांचा प्रभाव यामुळे अनेक गटगणातील समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. आरक्षणानंतर तापणार वातावरण. जिल्हा परिषद अध्यक्ष व पंचायत समिती सभापती आणि जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गणांच्या आरक्षणाची सोडत जाहीर झाल्यानंतर जिल्ह्याचं राजकारण तापण्याची चिन्ह आहेत. कोणत्या गटगणाचं आरक्षण कोणाला अनुकूल ठरेल आणि कोणाचं राजकीय गणित बिघडेल याकडे सर्वांचं डोळं लागलंय. महायुती महाविकास आघाडीची कसोटी. या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होण्याची शक्यता आहे. मात्र दोन्ही आघाड्यांमध्ये अंतर्गत मतभेद प्रकर्षानं जाणवत आहेत. लोकसभा निवडणुकीत यश मिळाल्यानंतर विधानसभा जागा वाटपात महाविकास आघाडीचं गणित काही प्रमाणात बिघडलं होतं. पण सध्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महापालिका डोळ्यासमोर ठेवून महाविकास आघाडीचे नेते आमदार जयंत पाटील, डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील एकत्रित प्रचाराची रणनीती आखत आहेत. पण जिल्ह्यात महायुतीच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. खानापूर, आटपाडी, जत तालुक्यात त्याचे पडसाद उमटत आहेत.